नमस्कार, आता आपण इथे आलेलो आहे. हे साईनाथ कोल्ड्रिंक आहे. इथे मागच्या वेळी आपण पाहिलेलं होतं, जो व्हायरल झालेला व्हिडिओ होता, म्हणजे बोंडांपासून इन्स्टंट ड्रिंक, काजूचं पेय.
येस.
बॉन्डी.
त्यानंतर लगेचच हा बघा दुसरा एक इनोव्हेशन, नाविन्यपूर्ण असा हा एक आईस्क्रीम फ्लेवर बनवलेला आहे.
हे कसं काढलं काल? जरा असं लगेच बुडवून लगेच यायला ते काय हे आहे.
त्या गावठी चिकूपासून तो बनवलेला आहे. याचा आपण इथं आहोत.
कारण 2 मिनटं जरा कट करा पहिल्या.
ओके.
नमस्कार मित्रांनो, मी Mahendra अनंत Kangane. आता आपण इथे आलेलो आहे. मला हे पहा, हे आलेले आहे ते आपण साईनाथ कोल्ड्रिंक्समध्ये आलेलो आहोत. आपण इथे आपण पाहतो आपले सगळे मित्र इथे आलेले आहेत. प्रवीणजी गेले आहेत, नागेश कदम आहेत आणि अजितजी
अजित भाऊ, अजित भोपळे.
भोपळे.
भोपळे आहेत. आणि हा बघा, हा ते आईस्क्रीम दाखवतो आपल्याला. हा बघा, गावठी चिकूपासून बनवलेला जो आईस्क्रीम आहे तो इथे निखिल शेठ कोळवणकर, सर्वे सर्व साईनाथ कोल्ड्रिंकचे, यांनी इथे एक अतिशय उत्कृष्ट असं नाविन्यपूर्ण आईस्क्रीम बनवलेला आहे.
चिक्कू चिक्कू ना. हां.
गावठी चिकूपासून बनवलेला आहे. आणि पहिल्यांदा आपण जो व्हायरल झालेला व्हिडिओ आपण पाहिलेला होता, काजूच्या बोंडांपासून इन्स्टंट ड्रिंक, त्याचासुद्धा आपण आस्वाद घेतलेला आहे. अतिशय सुरेख असा इन्स्टंट ड्रिंक बनवलेला होता त्यांनी. आणि ह्याचीसुद्धा आपण आता चव घेणार आहोत कशा प्रकारे. हे बघा, भोपळ्यांनी पहिली चव घेतलेली आहे.
चव घेणार, चव घ्यायला सुरुवात झाली. कसं आहे?
बघा, हा त्यांना खूप आवडलेला आहे.
एक नंबर, एक नंबर आहे.
हा जो गावठी चिकूपासून बनवलेला जो कुल्फी आईस्क्रीम आहे तो त्यांना आवडलेला आहे.
चव कसं आहे? चुपायला पाहिजे की चावायला?
हे बघा, प्रवीण गेले हसतायत, म्हणजे आपल्याला कधी मिळतोय असं त्यांना झालेलं आहे की कशा प्रकारे लागेल.
जास्त नाही, तीनच आहेत.
तीनच आहे.
आता तीनच शिल्लक राहिलेले आहेत आईस्क्रीम, असं नागेश शेठ वारंवार सांगतायत. आता बघूया, आता आईस्क्रीम आल्यानंतर आम्ही त्याचा आस्वाद घेणार आहोत.
त्याला कापायला ना.
त्या आईस्क्रीमचा कशा पद्धतीने आईस्क्रीम लागतोय, खरोखरच चवीला कसा आहे तो गावठी चिकूपासून बनवलेला हा कुल्फी.
हा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त,
नागेश शेटनी आता आस्वाद घेतलेला आहे, जबरदस्त म्हणतायत ते.
वितळाल तो.
एक नंबर, एक नंबर.
आणि आता आम्हाला इथे तीनच अवेलेबल असल्यामुळे आता ते एक कापायला घेऊन गेलेत, म्हणजे अर्धा करून ते आम्हाला देणार.
मला वाटतंय ना,
प्रवीण गेले आणि मी, असं आम्ही अर्धा अर्धा त्याचा आस्वाद घेणार आहोत.
बघून घे ना.
पाहूया. इथे तुम्ही भेट देऊ शकता. हे ठिकाण आहे ते आपलं देवरुख ST स्टँडच्या बरोबर समोर साईनाथ कोल्ड्रिंक हाऊस. इथे स्वतः निखिल शेठ उपस्थित असतात. त्यांच्या माध्यमातून तुम्हाला हा चिकूचा कुल्फी आईस्क्रीम खायला मिळेल, की चव घ्यायला मिळेल. अतिशय सुरेख असं नियोजन. हे बघा, ते स्वतः इथे आले, ते बघा आईस्क्रीम घेऊन आले. जरा दोन शब्द आपण याच्याबद्दल बोलावे तशा मी आपल्या आशा व्यक्त करतो निखिल शेठ.
तुम्ही खावा, चव घ्या आणि तुम्ही सांगा, आपल्या गावठी चिकूचा गावठी पद्धतीने बनवलेला गावठी आईस्क्रीम, एवढंच मी सांगू शकतो. खा आणि आस्वाद घ्या.
अतिशय सुरेख. आता मी चव
Enjoy the summer.
चिकूचा फ्लेवर लागतोय ना, लागतोय. चिकूची जी मूळ चव आहे ती पण ती लागते याच्यामध्ये.
दूध मिल्क नाही त्याच्यामध्ये, दूध,
काय ते?
अतिशय सुरेख.
Milk milk.
काय काय याच्यामध्ये तुम्ही वापरले जरा सांगा 2 मिनटं.
चिकू पल्प, दूध आणि बासुंदी.
हां हां, एवढ्यापासून हा बनवलं आहे.
जबरदस्त झाला.
धन्यवाद. अतिशय सुरेख असा आईस्क्रीम आपल्याला मिळाला. निखिल शेठ कोळवणकर यांचं इनोव्हेशन होतं हे. तुम्ही नक्कीच इथे भेट द्या आणि आईस्क्रीमची, कुल्फीची चव घ्या.
घरी खाल्ल्यासारखं.
धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अतिशय सुरेख.
पुसून खा. एक नंबर असा आईस्क्रीम.
धन्यवाद.